आम्ही चाललो समुद्रकिनारी आणि समुद्रावर कशाला चाललेले आहेत ते तुम्हाला तेथे गेल्यावरच सांगते. आणि एडवणच्या समुद्रकिनारी चाललेले आहेत आणि एडवणचा समुद्रकिनारा आमच्या घरापासून जवळजवळ 12 ते 13 किलोमीटर अंतरावर आहे आणि आम्ही टू व्हीलर घेऊन चाललेलो आहोत. तर हा बघा मस्त असा आमचा एडवणचा समुद्रकिनारा आहे, स्वच्छ आहे, शांत आहे, माणसांची वर्दळी खूप इथे कमी असते. आणि बघा मस्त असा, पण आम्ही आले होतो कालवे काढण्यासाठी, पण समुद्राला ओटी आत्ताच लागलेली होतं, म्हणजे पाणी आहे ते आत्ता खाली जायला लागलेलं आहे, पूर्ण गेलेलं नव्हतं, त्यामुळे आमचा पचका झाला म्हणजे पोपट झाला. तर सांगितलं जाऊ दे, ठीक आहे, आता थोडी मजा तरी सांगितलं करून घेऊया, मिळतील ती कालवं बघूया का थोडीशी मिळतील तेवढी. मस्त असा समुद्रकिनारा आहे आणि समुद्र हा कोणाला ना आवडत, सर्वांनाच समुद्रावर जाण्यासाठी आवडते. आणि मस्त असं पाणी आणि साधारण संध्याकाळचीच वेळ झालेली आहे, 5:15 5:30 वाजलेले आहे, त्यामुळे एकदम मस्त असा सूर्य वाटतं बघा आणि पाणी छान वाटते. आणि आम्हाला तिकडे दगड आहे तिथे आम्हाला जायचं होतं कालवा काढण्यासाठी, पण तिथे भरपूर असं पाणी भरलेलं आहे, त्यामुळे तिथे जाऊ नाही शकत आपण. मी विचार केला की जिकडे जवळचीच ही दगड आहे तिथे बघूया की कशी कालवा आहेत का. तर आम्ही जोडीला घेतलेले वडेपाव आणि दर्शने आणून दिला मला वडापाव. आम्ही एडवणवरून वडेपाव घेतलेले होते, तिकडचे वडेपाव खूप टेस्टी असतात. ते बघा येथे हे दगडाला लागलेली कालवं आहे, चिकटलेली कालवं अशी दगडाला चिकटलेली असतात. आणि मी पहिल्यांदाच कालवं काढायला आलेली आहे लाईफमध्ये. म्हटलं चला बघूया. आता आम्ही विरे वगैरे घेऊन आले, सांगितलं चल मग ते मिळतील, खूप मिळतील, पण समुद्राला ओटीचं आत्ता सुरुवात झाल्यामुळे आम्ही मध्ये नाही जाऊ शकत. सांगितलं आता जवळजवळ इकडचीच बघूया. ते बघा ही एक कालव आहे, तेव्हा असं वरचं कवच असं विळीनी काढून टाकायचं एका बाजूने आणि त्यामध्ये तो गोळा असतो. बघा या पद्धतीने छोटंसे आहे, ही छोटी कालव आहेत, खूप मोठी मोठी असतात, त्यामुळे छोटे छोटे गोळे निघालेले आहेत. अजून एक मिळाला आहे बघा. इथे जवळ एवढी छोटी छोटीच आहेत आणि मोठी असतात ते मध्ये असतात, ते पाण्यामुळे आपण आता जाऊ नाही शकत. तेव्हा इथे मला खुबे दिसले, जे पहिले आम्ही लहानपणी शाळेत असताना खेळायचे ते. ते बघा आता मी उचलते पाण्यामधून ते.
ते बघा अशा पद्धतीचे असतात हे खुबे. आणि पहिले आम्ही शाळेत होते तेव्हा असं हे खेळायची, एक खुब्याने आम्ही मधली सुट्टी असायची तेव्हा ह्याने आम्ही खेळायचे. बघा शाळेची आठवण झाली खुबे बघून मला, मस्त अशी समुद्राकिनाऱ्यावरची. आणि ते बघा लाटामुळे मस्त अशी डिझाईन झालेली आहे किनारी अशी मस्त छानपैकी आणि मस्त असा संध्याकाळचा सीन वाटतो. आणि तिथे आहे ते एडवण बंदर आणि इकडे आहे आशापुरीचं मंदिरही प्रसिद्ध, जे आशापुरीचं देवीचं मंदिर ते सुद्धा इथे एडवणलाच आहे. आणि इथे बघा ही कालं आहेत, छोटी छोटी आहेत. मस्त असं छान तसा समुद्रकिनारा आहे. ते बघा आम्ही विहिरीच्या साहाय्याने आता काढायला लागलेले आहेत. तर खूप कमी आहेत इकडे, छोटी आहेत ती पण. बघा मी छोटासा एक मिळाला मला. येथे पण आहे ते बघा, छोटी छोटी आहेत आणि ही खूप व्यवस्थित काढावे लागतात, कारण की इथे हे ला पाय पडला तर पाय कापला जाऊ शकतो. धारदार असे म्हणजे हे जे कवच असते यांचं त्याला धार असते, व्यवस्थित असे चालावं लागतं इकडे चालताना. हे बघा एक मस्त असं मिळालेलं आहे, पण ते पण छोटंच आहे. आणि अशा पद्धती ही कालवं असतात आणि दगड फोडून काढावी लागतात, दगडामध्ये असतात. आणि ते जिथे असं असं उभं असं जरा असं मोठं असते दगड हा, त्यामध्ये ते असते आणि एकदा एका बाजूने ते मारावा लागतो आणि असं खेचून ते वरचं कवच काढून त्यामध्ये हा गोळा असतो. म्हणजे एक छोटासा असा प्राणीच असतो, पण हा खूप पौष्टिक असतो, यात कॅल्शियम वगैरे भरपूर प्रमाणात असते. आणि हा आमचा दर्श काहीतरी करायला लागलेला आहे, तो त्याच्याच ह्याच्यात आहे, काहीतरी शोधतोय, सांगेल काय माहीत नाही काय शोधायला लागले तो त्याच्यामध्ये. हा बघा तर कुठे कुठेच आहेत तिथे, तर जिथे मिळतात तिथे आम्ही असे बघतोय. इथे पण हे कालव आहे, ते एकदा एका बाजूला बाजूने टोक मारून हे बघा असं काढायचं असते आणि मग तो हळूच असा त्यातला गोळा उचलायचा.
तर बघा, इथे पण अशी सगळी छोटी छोटी कालवच आहेत. हे पण एक आहे. तर आता एवढीच आम्ही कालवं मिळाली आम्हाला, छोटी छोटी सगळी होती. आणि आता संध्याकाळचे जवळजवळ 6:30 झालेले आहेत आणि अंधार पडायला लागलेला आहे आणि आम्हाला घरी जायला अजून 15 ते 20 मिनटं लागतील. तर आता आम्ही चाललेलो आहेत घरी. तर पोचता पोचता अंधार होईल सांगितलं, चला आपण जाऊया. ते बघा, मस्त असा हा आहे एडवणचा शांत शीतल समुद्रकिनारा, खूप सुंदर असा आहे. आणि इकडची आशापुरी देवी ही खूप प्रसिद्ध आहे, कधी आले तर नक्की आहे या. आणि हा आमचा दर्श. आता आम्ही चाललो आहेत घरी. तर घरी जाता जाता मला एडवणला हे बघा अशा कोळणी बसलेल्या दिसल्या मच्छी घेऊन. आणि हे एडवणचं ताजं ताजं मच्छी, हे काय माहीत नाही, काहीतरी वेगळंच मी पाहिलं. आणि हे पण मी पहिल्यांदाच पाहिले मासे. आणि हे आहेत कालवं. इथे पण भरपूर असे वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. आणि हे आहे काहीतरी मोठा असा मासा आहे कापलेला, तर ह्याला काय सांगतात ते मला माहीत नाही आहे. आणि इथे पण या सर्व कोळणी मच्छी घेऊन बसलेल्या आहेत, रस्त्याच्या बाजूलाच बसतात. आणि इकडचा मच्छी खूप फ्रेश असते, ताजी ताजी असते. ती बघा मस्त अशी कालवं होती आणि मी ही कालवं घेतली छानपैकी. आणि ते बोय मच्छी आहे, तिथे आहेत शिंपल्या, शिंपल्याही मला आवडतात. हे बघा मस्त अशा छान शिंपल्या आहेत आणि याची भाजी छान लागते आणि ह्या उकडवूनही छान लागतात आणि त्यात कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. इथे हे पण काहीतरी वेगळ्या प्रकारची मच्छी आहे. तर मी मस्त अशी ह्या शिंपल्या घेतल्या. ह्या मला शिंपल्या तिने एवढ्या शिंपल्या तिने मला 50 रुपयाला दिल्या. बघा किती किती आहेत त्या. तर मी सर्व घेतल्या त्या. आणि उकडवून छान लागतात, थोडंसं मीठ टाकून उकडवायच्या आणि खायच्या तशाच खूप सुंदर आणि टेस्टी लागतात. माझ्या मुलाला तर ह्या भरपूर आवडतात. आणि ते बघा इथे पण अजून मस्त अशी कालवं वगैरे पण आहेत. तर मी अजून थोडीशी कालवं पण घेतली. मला कालवं पण फार आवडतात. कांदा टाकून फ्राय केल्यावर खूप छान अशी भाजी होते, बनते एकदम मस्तपैकी. आणि हा आहे सर्व इकडचा मच्छीचा बाजार. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.